श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, पौर्णिमा जवळ आलेली आहे आणि या पौर्णिमेला जी स्त्री मनोभावे आपल्या कुलदैवताला कुंकुमार्चन करेल ती नेहमी अखंड सौभाग्यवती राहील व तिच्या घरात नेहमी सुख, शांती, समृद्धी नांदेल. ज्या स्त्रीने मनोभावे आपल्या कुलदैवताला कुंकुमार्चन केले त्या स्त्रीचे मूल नेहमी शांत स्वभावाचे राहतील. देवीला कुंकुमार्चन करण्याचे खूप फायदे आहेत. जर तुमच्या मनात एखादी इच्छा असेल तर तुमच्या कुलदैवताला कुंकुमार्चन केल्याने ती लगेच पूर्ण होईल. कुंकुमार्चन करण्यासाठी तुमच्याकडे श्रीयंत्र किंवा तुमच्या कुलदैवताचा मूर्ती असायला हवी. जर या वस्तू नसतील तर कुलदैवताचे टाक असतील तरी चालेल व शुद्ध हळदीपासून बनलेला कुंकू पाहिजे. कुंकुमार्चन करण्याच्या आधी स्वच्छ आंघोळ करून नवीन वस्त्र परिधान करा. बसण्यासाठी एक आसन घ्यावे व कुलदैवताची मूर्ती ठेवण्यासाठी एक डिश घ्यावी. सर्वात पहिले श्रीयंत्र किंवा तुमच्याकडे असलेले कुलदैवताची मूर्ती टाक याला पंचामृताने धुवावे. नंतर स्वच्छ पाणी टाकून परत धुवून घ्यावे. स्वच्छ कपड्याने पुसून घ्यावे. एक डिश घ्यावी. त्या डिशमध्ये खालील तांदूळ टाकून वरती तुमच्या कुलदैवताची टाक, मूर्ती किंवा श्रीयंत्र जे असेल ते ठेवावे. मग स्वतःला हळदी कुंकू लावून आपली मनातील इच्छा सांगून कुंकुमार्चन करायला सुरुवात करावी. सर्वात आधी तुमच्या कुलदैवताचे 108 वेळा नाव घेऊन कुंकुमार्चन करावे. नंतर श्री सूक्त म्हणून कुंकुमार्चन करावे आणि नंतर श्रीयंत्र दुर्गा अष्टोत्र नामवाली बोलावी. लक्षात ठेवा, देवीच्या मूर्तीवर केलेल्या कुंकुमार्चनचा कुकू परत देवीच्या पूजनासाठी वापरायचा नाही. तो तुम्ही स्वतःला लावण्यासाठी वापरू शकता, पण देवींना लावण्यासाठी वापरू नये. अजून काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून नक्की विचारा. आवडलास तर लाईक करा, सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ चालू करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. बाय, धन्यवाद.